नमस्कार. दसरा आणि विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणि हा छान विषय तुम्ही सुचवला आहे आज, त्याबद्दल संस्थेचेही आभार. आणि दसऱ्याची माझी दसऱ्यावर केलेली पहिली वहिली कविता आणि माझ्या आगरी बोली भाषेतली ही कविता मी तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. माझं नाव धनंजय पाटील, मी नवी मुंबई नेरूळ येथून आलो आहे.
माईक जवळ.
आणि आगरी या बोलीभाषेतली दसरा या विषयावरची आजची माझी कविता. गोंड्याची फुला आंब्याची पाना, गोंड्याची फुला आंब्याची पाना, कोंबरं गेंज भाताची कणसा, सावरलेल्या सारवलेल्या अंगणात पिठाचा कणा, सोन्याचा दिवस ह्यो दसरा आला, सोन्याचा दिवस ह्यो दसरा आला. हत्यारांचं सरस्वतीचं पूजन करू, हत्यारांचं सरस्वतीचं पूजन करू, जिबूर काकरी नारळाचा प्रसाद वाटू. आज घट आणि देवीचा विसर्जन केला, सोन्याचा दिवस ह्यो दसरा आला, सोन्याचा दिवस ह्यो दसरा आला. सोन्या चांदीचं दागिनं घालून, सोन्या चांदीचं दागिनं घालून, नटून थटून घराशी आयलो. आपट्याची पाना सोना लुटायला, सोन्याचा दिवस ह्यो दसरा आला, सोन्याचा दिवस ह्यो दसरा आला. उधळून गुलाल भावबंद आयले, उधळून गुलाल भावबंद आयले, गलाभेट घेवाला गावकरी जमले, गलाभेट घेवाला गावकरी जमले, डोकरा डोकरीने आशीर्वाद दिला, सोन्याचा दिवस ह्यो दसरा झाला, सोन्याचा दिवस ह्यो दसरा झाला. धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.